नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. चंद्रकांत मनोहर गबाले, मुक्काम पोस्ट खेतेवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.
हां हां तर दादा, आज आपण आपल्या या कांद्याचं रोप आहे, या रोपामध्ये आलो आहे कांद्याच्या, बरोबर?
हो.
तर कांद्याचे रोप आहे दादा, साधारणतः किती दिवसात झाले दादा?
हे आत्ताच्या शुक्रवारी एक महिने झालं कालच्या.
हां, म्हणजे आता शुक्रवारी एक महिन्याचं रोप झाले, बरोबर? तर मला सांगा, रोपासाठी तुम्ही आपले जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत तुम्ही ते खाली टाकलेले आहेत ना?
हो. हो हो.
म्हणजे सर वा याच्यावरती साऱ्यावरती टाकून दिलेली तुम्ही डायरेक्ट, बरोबर?
हो, म्हणजे रोप पेरायचे आंधे टाकेल खाली.
म्हणजे ज्या पडल्या प्रेडला तुम्ही कांद्याचं रोप टाकलं त्या प्रेडला ते खाली टाकलेले, बरोबर?
खाली हो.
म्हणजे त्याच्याबरोबर फोकून दिले, बरोबर?
हो, फोकून दिले, हो.
हां, तर मला एक सांगा, तुम्ही ज्या प्रेडला आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार आहे ना खतं जे कांद्याच्या रोपासाठी वापर वापर केला, त्याच्यानंतर तुम्हाला त्याचे काय काय रिझल्ट जाणवले?
हो. ते महिन्याभरात इतकं वाढले, जवळजवळ ईदभर रोपाला महिन्याभर.
हां, म्हणजे आता जर प्रत्यक्षात पाहिलं ना तर एकदम म्हणजे वाढही पण चांगली आहे आणि महत्त्वाचं काय झालं आहे काय ना, काळोखी पण चांगल्या प्रकारे आहे.
हो. वाढ चांगली हो. काळोखी चांगल्या प्रकारचे.
हां, म्हणजे मरबीर कुठंच दिसत नाही ना?
कुठंच नाही मर, कुठंच नाही हो.
हां, म्हणजे एकदम एकसारखा उतार आहे आणि मर वगैरे काही कुठंच दिसत नाही.
नाही.
आणि महत्त्वाचं काय झालं आहे काही काय म्हणजे कांद्याच्या रोपाचे जे पोगर आहे म्हणजे ते सुद्धा असं जाडमध्ये, पातळमध्ये नाही, बरोबर?
झाडमध्ये पातळमध्ये नाही हो.
आणि काळोखी पण चांगली, बरोबर.
काळोखी चांगली हो.
साधारणतः किती वर्षापासून तुम्ही आपली जे ऑर्गॅनिक कार्बन दाणेदार खतं वापरताय?
हे साधारण सर यांना पाच वर्षे.
पाच वर्ष झाले नाही का?
पाच वर्षे हो.
हां, याच्या आधी कोणकोणत्या पिकासाठी तुम्ही वापर केला होता?
चवळीला वापरलाय, फरशी, टोमॅटो,
हां
परत गहू, बाजरी याला वापरले.
हां, म्हणजे वर्षभर तुम्ही जेवढे पिकं करता तेवढ्यासाठी वापरलेले, बरोबर?
ते हो, तेवढ्यासाठी हो.
हां, आणि स्वतः तुम्ही वापरून त्याचा अनुभव रिझल्ट पण चांगल्यापैकी आलेले आहे तुम्हाला, बरोबर?
रिझल्ट चांगले हो. हो.
तर आपले जे ऑर्गॅनिक कार्बनिक दाणेदार खते ही वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधान आहे.
धन्यवाद तुम्ही दिले माहितीबद्दल.